तर नमस्कार मित्रांनो, तर बघा इकडे अंकुश नाना पाडो असं ताट हा, तरी पण तो मालकावर त्याचा प्रेम हा. तर बघा कशा कशा प्रकारे तो निवांत एकदम शांत राहता. मारू बिरू काय येत नाही,
तसलं काय ना,
मारू बिरू काय येत नाही. बघा
मारू बिरू काय ना, ढोरा बैल दिसले तर गाय दिसले होता, बाकी काय नाही, बाकी काहीच नाही त्याचं त्रास.
नंदी बैलासारखो हा, बाकी काय नाही, बघा वासरू बघा ताट हा, पण तरी पण मालका काय करत नाही.
हे कमी असं असं वर पाय पण करतो असं. वर
बघा पाय पण त्याचा उचलला ना. बघा मालकावरचा प्रेम बैलाचा. आणि फरा तो पाडो हा, शिंगा पण बेकार होत, तरी पण काय नाही, जबरदस्त. वासरू पण दणकट तयार झाला. अजून काय मारू अजिबात नाही येत,
मारू तर काय नाही,
मारू काय नाही. बघा वासरू एकदम प्रेमळ हा.
मारू
तर बघा आपल्या मुके जनावर आपण जर जीव लावलो तर ते पण आपल्याला जीव लावतात.
शिंगा येत पण तुका वाटतं ना, मार कुठं ना
एकतर माणूस धोको देऊ शकता, पण ही मुकी जनावरा सहजसहजी धोको देत नाही. बघा आपल्या मालकाक हां, खांदूसाठी तो चरोचा टाकून इलो हा.
मग खांदूसाठी, पोट भरला आता ना.
पोट भरला त्याचा. बघा मालकावरचा प्रेम.
उंदीर टाकते ते.
आता आता उंदीर ते झेजरणार,
मग तयार होत बघ,
मग अजून तयार होणार. बघा मस्तपैकी असा वासरू उभा राहिला.
व्यसन बिसन एकट्यानंच घालतो.
व्यसन बिसन ते काय एकटेच घालतात ते मालक, काहीच करत नाही त्यांका. बघा वासरू, जनावर कधी आपल्या असं विश्वासघात करत नाही, तर याचा उत्तम उदाहरण या बघा.
माझे ते पण बघ तसं, ते पण तसं, सगळ्यात तसेच आहेत.
सगळे यांचे बैल तसेच होत. माणसोळी करून ठेवला नाही त्यांनी,
गोचडे ठेवत नाही
त्यांनी माणसोळी करून ठेवला नाही सगळ्या बैलांका.
आता तो ह्यो मग ह्यो झाला होता तो पण तसंच,
त्यांका मारत बिरत नाही.
मारत काय ना, तो कांजो सांगतो बघ बघ.
हो बघा तो खांदूसाठी पुढे पुढे येता. बघा नाद नाही करायचो, कोकणी माणसाचा नाद करायचो नाही. बघा तो माणसाक कमी जीव लावत पण आपल्या जनावराक जीव की प्राण करता, आपल्या ह्याच्यापेक्षा जपणार ते का तो आपलो कोकणी माणूस. त्याची शिंगा पण एकदम धारदार आहेत.
तर ते काही येसन बिसन ते स्वतः एकटेच घालतात, कोणाक बोलवत नाही. आता त्याच्या अंगावरचे ते कोसडे काढतात.
अरे तर जात हट, हट, हट. पोट भरला की तसंच.
बघा, त्याचा पोट बीट एकदम जबरदस्त भरला.
पोट भरला की तुझा खांदू करणार बरोबर.
पोट भरला की तो मालकाकडे येणार टाइमपास करूसाठी, कारण ते बैल त्याका मारतात, त्यामुळे त्याका टाइमपास कोणावर करता येत नाही, म्हणून तो मालकाच्या पास जवळपास येता.
आता पाठी ठेवलं तर ते का आपणच येता पाठी, आणूची पण गरज नाही.
पाटऱ्याला तो आपणच पाटणा येता तो.
वर रवलो असलो ना तू कोण तर वरनं धावच येईल.
हा. तर बघा, जनावर भारीचा, माका मारूक बिरूक यायचा.
आरोप नाही तसं नाही. चल, चल, चल. हा.
तर ह्या जनावर त्यांनी बाहेर ना घेतलेला,
चल, चल.
घरचा नाही हा. त्यांनी दुसऱ्या गावात हल्ला नाही आणि त्याका जीव लावला नाही हा.
बघ.
बघा किती शांत बघा, पाडो हा तरी पण किती शांत आहे, एकदम
हट. एका एकट्यान पण नेते.
एकदम शांत. स्वभाव बघा एकदम प्रेमळ.
चला जाऊया गावात.
तुमका असो जर व्हिडिओ बघूच असेल तर आपल्या कोकण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुमका असे बघू भेटतील. चला आता जाऊया आपण घराकडे. तर बघा,
चल. थांब रे, चल, खराब झाला.
तर आता ते मालक
होय, चल.
घराक ते का नेतात होत.
काय?
बघा, चला तर मग असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या कोकण यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.